विधवा परिषद सामाजिक बदलाची नांदी ठरेल, प्राध्यापक डी एस लहाने. जागतिक महिला दिन सर्वत्र साजरा करण्यात आला. याच दिवसाचे औचित्य साधून मानस फाउंडेशनने कृतिशील पावलं उचलली. प्राध्यापक डी एस लहाने यांच्या संकल्पनेत जिजाऊ बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष संतोष रायपुरे यांच्या पुढाकारात मलकापूर येथे महिला परिषदे घेण्यात आली. ही महिला परिषद आगळीवेगळी ठरली आहे. हजारो विधवा व एकल महिलांनी मोठ्या संख्येने आपला सहभाग नोंदवला. परिषदेत एकल महिलांच्या प्रश्नांवर सखोल चर्चा करण्यात आली. विधवा महिलांनी स्वतःच्या उन्नतीसाठी जाचक रूढी बंधने झुगारून पुढे यावे. स्वयंस्फूर्तीने विधवा महिला परिषदेला हजेरी लावत आहेत. यामुळे या विधवा परिषदा इतिहासामध्ये नोंद होतील अशाच आहे. ही सामाजिक बदलाची नांदी असल्याचे संकल्पक प्राध्यापक डी एस लहाने म्हणाले. विधवांनी पतीच्या निधनानंतर सौंदर्य लेणे घालायचेच अशी दांडगी शपथ यावेळी घेतली. त्यामुळे मलकापुरातील विधवा परिषद सामाजिक बदलाची नांदी ठरली आहे.
या महिला दिनाच्या निमित्तानं आपल्याला लक्षात येईल की महिला आता कमी राहिलेल्या नाहीये. अनेक क्षेत्रामध्ये महिलांनी खूप पुढे झेप मारलेली आहे आणि आज या विज्ञानाच्या युगात असेल, महिला पायलट झाल्या, जे काम पुरुष करत होते त्या सगळे काम आज महिला करायला लागल्या. या ठिकाणी साधू संतांची शिकवण आपल्याला मिळालेली आहे. अनेक महापुरुष या ठिकाणी जन्माला आले आणि असं असताना सुद्धा या आपल्या प्रगत महाराष्ट्रामध्ये, पुरोगामी महाराष्ट्रामध्ये आजही आमच्या एकल महिलांची, ज्या एकल महिला आहेत, विधवा असतील, घटस्फोटित असतील, परित्यक्ता असतील, या महिलांची स्थिती मात्र निश्चितपणे चांगली नाही हे आपल्याला खेदानं सांगावंसं वाटतं. तुम्ही जर विचार केला, एखाद्या मुलीचं लग्न झालं, त्या मुलीचं लग्न झाल्यानंतर आपण तिला म्हणतो की आमच्या घरामध्ये लक्ष्मी आली.
तिचं स्वागत करत असतात तर सोनियाच्या पावलानं लक्ष्मी घरात आली असं आपण म्हणतो. तिला लक्ष्मीचा दर्जा देतो, देवीचा दर्जा देतो, तिला पवित्र मानतो आणि तिला पवित्र मानून ते आपण त्या घरामध्ये घेत असतो. पण हीच पवित्र असणारी स्त्री जेव्हा संसार करते, संसार करत असताना कोणतीही महिला, मी म्हणतो एक एकही महिला असे नाही की जिनं कधी स्वप्न पाहिलं असेल की मी घटस्फोटित होईल, जिनं कधी स्वप्न पाहिलं असेल की मी विधवा होईल, अशी एकही महिला नाही. आणि मग अशा वेळेस एन कारणामुळं, कोणत्याही कारणामुळं, एखादा ऍक्सिडेंट असेल, आजार असेल, काही असेल, अशा कारणानं जर एखाद्या महिलेचा पती वारला, तो गेला, तर त्यामध्ये त्या महिलेचा काय दोष असतो? मग तरी दोष नसताना त्या महिलेला मात्र तिचा पती वारला म्हणून तिला करंट म्हणतात, तिला अशुभ मानतात, काय म्हणतात, भद्र्या कपाळाची म्हणतात, करंट्या पायाची म्हणतात, अनेक ठिकाणी म्हणतात. बरोबर आहे की नाही मला सांगा. धार्मिक कार्यात सहभागी होऊ देत नाही. एखाद्या लग्नामध्ये त्या नवरदेवाच्या पूजा करायची असेल, त्याला ओवाळायचं असेल तर म्हणजे तिथे सुवासीन पाहिजे, ही चालत नाही. तिला अपवित्र म्हणलं जातं, तिला दळभद्री म्हणलं जातं, तिला. मग मला माझा साधं एक सगळ्या लोकांना प्रश्न आहे की जे ज्या महिलेला तुम्ही घरात देवी म्हणून आणलं होतं, जिला देवीचा दर्जा दिला होता, जिला माता म्हटलं होतं, तिचा पती गेल्यानंतर ती अपवित्र कशी काय झाली? त्यासमोर हजारो प्रश्न निर्माण होतात, हजारो प्रश्न निर्माण होतात. मी माझ्या मुलाचं संगोपन कसं करू, त्याला खायला कुठून आणू, कुठे जाऊ मी, कुठे काम काम करू, त्याला वाढवू कसं, मुलीचं लग्न कसं करू, हे सगळे प्रश्न तिच्या समोर समोर पुढे येतात. आणि जे जे नातेवाईक आहे, एक एक नातेवाईक हळूहळू सटकून जातो, पुढे जातो, तो तिच्याकडे पाहायला तयार नाही होत. एकत्र झालो, आपण जर संघटित झालो, कोणीतरी तुम्हाला साथ देणारा असला तर या सगळ्या समस्या आपल्याला दूर करता येतील. या संदर्भात आपण त्यासाठी प्रयत्न करतो आणि म्हणून आम्ही या मानस फाउंडेशनच्या वतीनं हा सगळा कार्यक्रम करण्याचा प्रयत्न करतो. आम्ही एक टॅगलाईन तयार केली, आम्ही एक नारा तयार केला. कोणता नारा? विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता महिलांना त्यांच्या मुलाबाळासह स्वीकारा आणि त्या महिलेपेक्षा त्या मुलांवर जास्त प्रेम करा. कारण आमच्या लक्षात आलं की एखादी महिला लग्नाला तयार का होत नाही, ती संपूर्ण आयुष्य काय करते, आपल्या सगळ्या भावनावर नियंत्रण का ठेवते, का कशासाठी करते, तर तिचा एवढ्यासाठी करते की तिचा स्वतःपेक्षा आपल्या मुलांवर जास्त प्रेम असतं. सोबत सोबत आम्ही सगळे आहोत, तुमच्या सोबत सोबत सगळे आहोत. हे करण्यासाठी निश्चितपणे आणि मला विश्वास आहे की एक दिवस असा येईल, एक दिवस असा येईल की या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये विधवा प्रथा राहणार नाही, विधवा नावाचा शब्द राहणार नाही, घटस्फोटित महिलेकडे पाहण्याचा दृष्टिकोन सगळ्यांचा बदलल्याशिवाय राहणार नाही. आणि एक दिवस असा येईल की ज्या दिवशी एखाद्या महिलेचा पती वारला तर त्याला विचारायला समाज पुढे येईल की म्हणे, बेटा, या मुलांचं पण चांगलं करतो, तू आता दुसरं लग्न कर. आणि कर. मला खूप चांगलं वाटतंय.